Welcome back to my channel. ओ ओ बर बर बर, एक मिनिट एक मिनिट. आज काय आस्था आणि मीच आहे, आत्ती नाही आहे, आत्ती गेल्या माहेरी. 2 दिवस झाला आम्ही सोडून आलो आहे. आणि माझी सकाळची आपली कामं वगैरे सगळे आवरून झालेत. आता 11 वाजलेत. म्हटलं चला थोडीशी हरभऱ्याची भाजी काढून आणूया. आस्ताला आवडते जरा, आस्ताच्या पप्पांना खूप जास्त आवडते. तेव्हा इथं आस्ता <laughs> दोरडी घेतले, मोकळीच आहे ना, भाजीसाठी घेतो हरभऱ्याची भाजी. म्हटलं काढून व्यवस्थित ठेवता येते म्हणून. इथली आता घराच्या जवळच्या अगोदर घेते खोडून आणि मग तिकडं मस्त आले हिरवी हिरवी. <laughs> काय ब्लँकेट घेऊन कुठं जायचंय? काय तिकडं भाजी आणायला जायचंय? हां हाय हाय, जाऊया आपण. हां बघ की,
कोथिंबीर तिकडं, कोथिंबीर तिकडे.
बघ इथल्या आंब्याला किती मोहर लागलाय मस्त ना.
हा मोर आहे तिकडं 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 हाय.
हा हे बघ, हो कुठं आहे कुठं आहे कोथिंबीर?
तिकडं तिकडं कोथिंबीर आहे, कोथिंबीर कोथिंबीर टक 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 कोथिंबीर कोथिंबीर कोथिंबीर.
<laughs> बर बर बर, जाऊ जाऊ जाऊ. तर पप्पांचं तिकडं काम चालू आहे.
मम्मा भाजी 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 भाजी
कुठं आहे भाजी? हा कोणाला आवडते तशी भाजी हरभऱ्याची?
मला
आज त्याला आवडते का नाही? हा छान छान. ब्लँकेट ठेवून ये, इथं खॉटवर ठेव बाहेर. आपण भाजी काढायची आहे ना. चरचरते हाताला.
हा
बरं ब्लँकेट तर ठेव की, पडलं तर माती लागेल, घाण होईल ना.
आम्ही धरले.
धरलंय.
हा
बर चला मग जाऊया.
नक्की तू
हा हा मस्त मस्त.
वर बघ वर वर
नारळवर चिमणी बसले वे.
तिकडं
बरी एवढं लांबून दिसली तुला.
वर बसती खाली.
चालू आहे झाडांना. हाय. <laughs> एवढे बिझी आहेत की बोलायला तयार नाहीत. चला चला असता आपण जाऊ भाजी घेऊन येऊ. चल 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 चल. आणि इकडे बघू, माझ्याकडे देते. चला चल. कोथिंबीरीला इथल्या फुलं आलेत. नाही नाही, हे बघा इथली, इथे थोडीच आहे खोडायची.
इथं भाजी किती
तिकडं जायचं आहे मोसंबीत, पण बघू म्हटलं अगोदर इथली काढून घेऊ आणि मग जाऊया.
तिकडं तिकडं
आंब्यांना मस्त मस्त मोहर लागलाय, कैऱ्या छान छान लागलेत बघ. इथली काढावं म्हटलं जवळच्या अगोदर. हे बघा दिसलं का इथे किती मोठं झालेत. ओ आज आंबे बघ किती मोठे झालेत. आहा कुठं? तिथं पण आहेत ना.
की भाजी.
भाजी वय? हो हो हो, भाजी घ्यायची घ्यायची. इथं खाली पण कैऱ्या पडलेत. चला आम्ही काढतात इथली भाजी भाजी भाजी.
भाजी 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 भाजी
आहा, इथली भाजी तर काय अगोदर ससोबाच खात होता, आम्हाला वाटलं तर काय येणारच नाही.
भाजी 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 भाजी
जवळच्या जवळ म्हणून इथं आपल्या आत्तींनी जुगाड केलं होतं. हे बघा एवढ्यातच लावले, खायसाठी भाजीसाठी लावलं हरभरा. तुम्हाला मी अगोदर दाखवलं होतं ब्लॉगमध्ये.
भाजी भाजी
हा हात नको लावू, हात नको लावू, चरचरतंय ना.
भाजी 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 भाजी
हरभऱ्याची भाजी आस्ताची फेवरेट आहे ना.
भाजी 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 भाजी.
आता घेते मी काढून इथली. बस तू.
काय करते मम्मा?
भाजी करते आमच्या आस्ताला खायला, पप्पांना है ना, दादाला आवडतच नाही.
हा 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 ते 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 पण घे घे तिथे ती सगळे घे तिथले पण
हा घ्यायची घ्यायची सगळी घेते. हा हो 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 हो
दिसते पण.
हा तिकडून कोथिंबीर ही पण आणू आपण जाऊ ना.
हा मग परत छान आजी लावले कोथिंबीर.
हो मग काय मस्त लावली ना.
हा मस्त चावली
हा बघा जवळनं कसली मस्त दिसते. ढाळे लागलेत बघायला कुठंतरी कुठंतरी. आजच खुडायला आले तरी दिसले का कुठंतरी कुठंतरी दिसते. ओ ओ ओ ओ आज काय लय इकडे घराकडं. मला वाटलं आज पण आंब्याच्या बागेत जात आहे काय.
ती बोलवायला आली मला.
हा हा पण घ्या खुडायला लागली नंतर हे करते.
वाळली भाजी. होय महाराणी.
मग काय तुमच्यासाठी काढायला लागली की हो.
होय होय, देता टीचभर खायला मला ना, स्वतःच खात बसत.
होय होय होय, तीच बरं कसं असं तीच बरं.
बघाय बघाय पप्पा.
बर
नाही मग मग बघ ना मग.
हो हो हो
आज काढलं तर नाही बघ ना मग, बघ ना मग.
बर बर. आणि इथं बघू शकता, नको म्हणलं तरी असताना व्हिडिओ घ्यायचाच होता. हे बघा इथं दिसते का सावली तिची. <laughs> हां तू काढ मम्मा भाजी, मी तुझा व्हिडिओ काढते म्हणते. आणि चालू आहे बघा तिचं ब्लॉगिंग करायचं.
हा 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 बघू काय काय
दिसते मम्मा भाजी काढते मम्मा, है की नाही दिसते का?
निघलं बघ. आता इथली होती ते आत्ता एवढी झाली. हे काय एवढी किती व्हायची शिजून थोडीशीच, अजून आणायला लागेल तिकडून. चला असता, चला जाऊ आपण तिकडं. पप्पा आले बघ. ऊन लय पडले बघ, ऊन लय पडले. हो, सावकाश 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 सावकाश. हवा थंड सुटली आहे की नाही? हो हो हो. जाऊन येतो आता दोघी जण घेऊन. आत्ती नाही त्याच्यामुळं काय घरात लय मोकळं मोकळं झालंय, करमत नाही. सवय झाली ना सगळ्यांची. ओ हा मोसंबी, चल चल तिकडे जाऊन घेऊन येऊया पटकन. हा मोसंबी आहे व्हय. हा हा चला, थोडी कोथिंबीर आणि अजून थोडी हरभऱ्याची भाजी घेऊन येते. कढीपत्ता पण घेऊन जायचं होतं, म्हटलं सगळंच आहे तर चला घेऊन जाऊ. चल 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 लवकर. नको थांब, इथे इथे इथं काढू आधी भाजी, बघू इथं आली का तरी आधी. थांब थांब. आहा कोथिंबीर बघा कसली मस्त आली. ह्याच्या काड्या बघा, हे बघा एकदम अशा जाडसर आहेत आणि सगळी कवळी लुसलुशीत आहे बरं का. मस्त आली ना. हां थांब थांब देते एक मिनिट.
झाडाच्या पलीकडे
हां झाडाच्या पलीकड.
काय करते?
अगं भाजी काढती.
कोथिंबीर.
कोथिंबीर काढायची की आता.
कोथिंबीर बघू इथं आहे. बघू कोथिंबीर इथं बघू कोथिंबीर दिसते.
कुठं आहे
कोथिंबीर काय किती भारी होती.
दिसते का मम्मा?
हा दिसते, लय भारी इकडं.
हां लय भाजी आहे की.
हा मला येतो येतो.
हो.
मी यावं येतो. सगळं मोसंबी ठीक आहे.
<laughs> काय करते आस्था?
बनणार आहे.
आस्ताचं ब्लॉगिंग चालू आहे काय?
हा बनणार आहे इथं.
होय. <laughs>
तिकडं तिकडं पण मोसंबी आहे. इकडं भाजी चालू आहे मम्माची.
होय.
आणि आस्था कुठं आहे?
इकडे आहे.
कुठं आहे?
आणि तिकडं नवीन झाड लावली.
बर.
मोठी मोठी ही मोठी झाली ते इथं ही मोठी झाली करा.
बंद कर, बंद कर की आता.
आ इथलं काढू दे बसलेली तू.
सावलीला बस, ऊन लागतं इकडं.
तिकडं तिथं तो काय आता तू का बघू मामा काय. वाव, हॅलो, तुला छान आहे भाजी. हा ही बघाय काय छान आली, छान आली पण छान काढलं.
बघ आणि इकडं बघू काय छान काढलंय व्हिडिओ, छान काढलाय व्हय?
इथलं बघ सगळे बघ की सगळं का आले.
बर, सगळं काढलेलं बघू व्हिडिओ. बर बर, आज आमची लई कुटगळ झाली.
सगळं हे ते का
थांबा बघते. आणि इथं बघू शकताय बघा, आता जवळजवळ दुरडी आपली भरत आलेली. एकावर एक टाकल्यामुळे अशी नाही का जरा चोपून बसल्यासारखी बसते. झाली आता खायला कराय पुरती. जाते आता थोडीशी कोथिंबीर घेते आणि जाते. आस्था गेली आजोबांसोबत, त्याच्यामुळे काय इथं आता मी एकटीच आहे. ऊन खूप जास्त झालं आहे ना, आता भूक पण लागली खूप. <laughs> आता इथली थोडीशी कोथिंबीर घेते, घरात आहे भरपूर अजून, पण म्हटलं ताजी ताजी घेऊन जावी थोडीशी. देशी कोथिंबीर आहे बरं का. <laughs> आणि घरची खायची सवय झाली ना आता, मग विकत पण आणली तर अशी नको वाटते जास्त, म्हणजे वापरायला नको वाटते. <laughs> घरचं कसं जेव्हाचं तेव्हा पाहिजे तेव्हा आपण काढून आणतो ना, त्याच्यामुळे. तर चला आता जाते मी पण घरी. झालं नाही अजून?
पाणी मारायचं डोळे.
हा, मला तर उन्हानं हे झाल्यासारखं झालंय पूर्ण.
काय झालं?
लय घाम ही आला उन्हात बसून बसून. ऐ ग काय बाई, दुरडी भरली की अहो गच्च भाजीनं, दुरडी गच्च भरली भाजीची. निघून मला करमलं नाही परत मळ्यात, मला एकटीला सोडून आलीस.
कुठं आज म्हणली येते का?
होय, बरं बरं, असू दे असू दे.
हा
जेवण करते आता, भूक लागली जास्त आणि जास्त वेळ उन्हात होते त्यामुळे कसं व्हायला लागले.
आणि आणले मम्मा, मम्मा
1 वाजले ते एक. <laughs> हो हो. तर कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा, आणि छोटा ब्लॉगर कसा होता ते कमेंट करून सांगा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.
बाय.
हां, बाय.